नमस्कार, मी vedika Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवलं आहे बघा मालवणी पद्धतीचं chicken बनवलं आहे. खूप मस्त झालेलं आहे, छान सुगंध येत आहे. असं वाटतं कधी जेवायला बसू. मस्तपैकी एकदम परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी मी बनवलेली आहे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत, कांदा खोबऱ्याचं वाटणही दाखवलेलं आहे. तर हे बघा मस्तपैकी रेडी आहे आपलं मालवणी पद्धतीचं सुकं chicken नाही, ग्रेव्हीवाला आहे. सुकं चिकनाची रेसिपी पण एकदा घेऊन येणार आहे. चला तर रेसिपी बघूयाची. इथे malvani chicken बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे हे 300 ग्राम chicken आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 3 ते 4 पाण्यामध्ये व्यवस्थित फ्रेश एकदम घ्यायचे आपल्याला. आणि त्यानंतर मी आता हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण आहेत 10 ते 12 पाकळ्या, त्याच्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत. आता इथे ना चिकनमध्ये या हे जे हिरवं वाटण आहे ना ते टाकायचं आहे, 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे ना तेवढं टाकू शकता. 1 टेबलस्पून टाकलेलं आहे मी, थोडंसं टाकते अजून. त्यानंतर थोडंसं ना लिंबू पिळायचं आहे त्याच्यामध्ये, एक लिंबू पिळून घेते, कारण कसं चिकनमध्ये कसं ते एक फ्लेवर असतो ना त्याचा, हिमूस असं असतं ना ते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी ते जसं आपण मच्छीला आपण कोकम आगळ चिंच वगैरे लावतो पूर्ण ते हिमचा <clears throat> मोडून जाण्यासाठी, तसं चिकनला पण थोडंसं आपण केलं तरी पण चालतं. लिंबू थोडंसं लावायचं, नाहीतर दही असेल तर दही पण लावतात काय काय जण, पण मालवण चिकनमध्ये शक्यतो आम्ही लिंबू थोडंसं पिळतो, जेणेकरून कसं जो हिमूसपणा असेल ना तो पूर्णपणे निघून जातो. एक लिंबू मी पिळून घेते पूर्ण. त्यानंतर मीठ घालायचे चवीनुसार. आणि हा मालवणी मसाला आहे हा मी आणि हाफ TSP एवढं हळद आहे आणि मालवणी मसाला आहे हा 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं. आमच्याकडे जरा थोडं तिखट लागतं त्यामुळे मी एवढा घातलेला आहे. गरम मसाला वगैरे सगळं मिक्स असतं याच्यामध्ये, त्यामुळे परत ते आणखी गरम मसाला नाही घालणार आहे. चांगलं हे मिक्स करून कमीत कमी 15 मिनिटं ते अर्धा तास असं मॅरिनेशनसाठी हे मिक्स करून चांगल्यापैकी ठेवायचं आहे व्यवस्थित. तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊया. चिकनसाठी ना शक्यतो फ्रेशवाला जे हे असेल ना वाटप तर ते चांगलं लागतं chicken त्यांनी. तर मी आता खोबरं पण भाजून घेते. हे चांगलं आता व्यवस्थित ना मिक्स करून ठेवून द्यायचे. आता इथे ना खोबरं भाजून घेऊया आपण. हा मी ना इथे एक कांदा घेतलेला आहे मोठा, व्यवस्थित तो लाल होईपर्यंत भाजायचा आहे, गुलाबी होईपर्यंत. त्यानंतर खोबरं टाकायचं त्याच्यामध्ये. आलं लसूण आपण टाकणार नाही आहोत, कारण आपण ते अगोदर वाटपामध्ये टाकलेलं आहे ना, हिरवं जे वाटप केलेलं मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये, म्हणून आता फक्त कांदा आणि खोबरंच भाजणार आहोत. चांगलं लाल होईपर्यंत परतवायचं आहे. तेल नाही घातलंय आता अगोदर. हे बघा छानपैकी हे भाजून झालेलं आहे आपलं खोबरं. हे काढून घेते मी आता. हे थंड करून घ्यायचंय आणि वाटप करून घ्यायचंय. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये chicken शिजत आहे ना तोपर्यंत हे वाटप जे आहे ना ते आपण वाटून घेऊया. हे मी वाटून घेते. इथे मी ना आता 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेते. त्यानंतर थोडासा तेजपत्ता पण घालायचे त्याच्यामध्ये, 2 ते 3. आणि हा एक कांदा आहे, चांगला परतवून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. लाल होईपर्यंत परतवला की आपण जे chicken आहे मॅरिनेशन करायला ठेवलेलं ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये काही टाकायचं नाही मसाले वगैरे, कारण आपण ऑलरेडी टाकलेलं आहे ना chicken मॅरिनेशन करताना, त्याच्यामुळे आता हे फक्त कांदा लाल करायचा आहे आणि त्याच्यामध्ये chicken टाकून ते फक्त वाफेवरती शिजवायचंय, पाणी न टाकता. आता ना परतवून झालंय, आता chicken टाकते त्याच्यामध्ये. आणि एकदम आता स्लो फ्लेम करायची आहे. हे चांगलं आता परतवायचं आहे. स्लो फ्लेम करून आहे ना ठेवायचं आहे. आता मी झाकणी मारून ठेवणार, थोडंसं परतवते. आपणच त्याला वाफेवरती ते आपणच शिजणार, पाणी घालायचं नाही आपण. स्लो फ्लेम करून ठेवले. 15 ते 20 मिनिटं असंच एकदम स्लो फ्लेमवरती शिजायला ठेवायचंय. आता पण आहे ना chicken शिजलं काय बघूया. हे पाणी जे आहे ना ते आता परत त्याच्यामध्येच टाकायचं आपल्याला. प्लेट सावकाश काढायची आहे, गरम पाणी आहे ना ते. हे बघा पाणी अजिबात घातलं नाही तरी पण मस्तपैकी ते वाफेवरती शिजलंय. बघायचंय आपण हाताने. हे बघा चमच्यानी पण होत आहे, म्हणजे ते शिजलंय. आता यामध्ये आपण वाटप घालायचंय. 15 ते 20 मिनिटं लागतात वाफेवरती असं शिजवायला. पहिलं वाफेवरती शिजवूनच घ्यायचं. हे बघा छान शिजलं हे, है ना. मी मोठे मोठे पीसेसच ठेवलेले. आता यामध्ये वाटप टाकायचंय.
आणि जे ते गरम पाणी होतं ते त्यामध्ये टाकायचं आहे. मी थोडंसं वाटप जे आहे ना ते हवं तर नंतर टाकीन. हे जे आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं ते पाणी होतं, मसाला होता त्यामध्ये, त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकलंय, ते पण टाकते यामध्ये. आणि हे जे गरम पाणी आहे ते पण यामध्ये टाकते. आणि आता फास्ट गॅस करून आपण चांगल्यापैकी शिजवून घ्यायचंय ते. तुम्हाला कसं हवंय चिकनचा रस्सा, थिक हवाय कसा हवाय त्याच्यावरती आहे. वाटप आहे ना, मी हे सगळं घालते वाटप, नाही तर मस्तपैकी शिजवून घ्यायचं. मग आपलं chicken malvani chicken ready होणार आहे. हे बघा, इथे आपलं malvani chicken एकदम परफेक्ट शिजून आता रेडी झालेलं आहे. छान मस्तपैकी एकदम सुगंध सुटलेला आहे, वास येत आहे छान. रेसिपी जर माझी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.